नमस्कार, मी Dr. Pandhari Ingle आपल्या युट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी आमच्याकडे पेशंट आले होते, अं, जाफराबाद जवळ खापरखेडा गाव आहे छोटस, त्या ठिकाणी आले होते. तडेगाव होत. ओके, जाफराबाद जवळ एक तडेगाव नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी ते आलेले आहे. आणि मागील दोन चार महिन्यापूर्वीच त्यांना हिपचा त्रास सुरू झाला. नंतर त्यांनी सिल्लोड, अं, संभाजीनगर, जालना त्या ठिकाणी दाखवलं आणि लगेच त्यांना AVN डिटेक्ट झाला. ते एका साईडला त्यांची थर्ड स्टेज होती आणि लेफ्टला लेफ्ट साईडला सेकंड स्टेज आणि राईट साईडला थर्ड स्टेज होती. अशात त्यांना लगेच आपल्याकडे ते आले आणि अतिशय लवकर आल्यामुळं लवकर ट्रीटमेंट त्यांना या ठिकाणी अं, घेता आली आणि खूप चांगला आराम त्या ठिकाणी मिळाला त्यांना. अं, नाव सांगा तुमचं.
भागवत पवार.
बरं, काय त्रास झाला होता तुम्हाला तीन चार महिन्यापूर्वी? तुम्हाला अचानक पाय दुखायला लागला, टोंगळा दुखायला लागला होता, पाय दुखायला लागला होता, इथं इथं आणि इथं दुखायला लागलं होतं.
पाय दुखायला धरली सर. हेच तेच तेच आहे.
बरं, मग तुम्ही दाखवलं, मग ते काय सांगायला लागले होते?
आम्ही दाखवलं. ते म्हणे सर तुम्ही ऑपरेशन करावं म्हणे असं.
नाही नाही, AVN वाढण्याच्या अगोदर काय सांगितलं होतं? एक्सरे केला असेल ना, मग एक्सरे मध्ये काही नाही आलं, तिथलेलं दिसलं होतं फक्त.
हो. एक्सरे म्हणजे टीचरच नाही सर. हो.
तर मग ते काय म्हणे, आराम करा.
आराम करा म्हणे.
बरं, पुन्हा त्रास वाढत गेला.
हो.
मग तुम्ही कुठे गेले? जालना गेले, जालना हॉस्पिटलला गेले.
जालना हॉस्पिटल.
तिथं मग एम आर आय करण्यात आला तुमचा आणि एम आर आय नंतर एम आर आय मध्ये सांगण्यात आलं की त्यांना AVN आहे.
हो. हो.
त्याच्या अगोदर तुम्ही एव्हीएनचं नाव नव्हतं ऐकलं.
नाही.
बरं, मग त्यांनी काय सांगितलं, बॉल बदलावं लागते.
हो.
मग तुम्ही आपल्याला कसं पत्ता प- मिळाला तुम्हाला?
तर एक मोरे नावाचा एक हे माणूस जालन्याचा.
पेशंट, ओके ओके ओके, आपला पेशंट आहे, जुना पेशंट एव्हीएनचा.
हो. तर हो हो. तर ते म्हणे असं प्रॉब्लेम आहे, तिथे जा म्हणे तुम्ही.
ओके,
ते पत्ता झाला सर आम्हाला.
हा हा. तर ऍक्च्युली त्यांना त्या पटलं, लवकर डायग्नोज झाल्यामुळे जसं एम आर आय झाला तसे दुसऱ्या दिवशी ते माझ्याकडे आले आणि लगेच त्यांनी ट्रीटमेंट स्टार्ट केली. ज्या दिवशी आले होते त्या दिवशी त्यांना मांडी पण मारता येत नव्हती, चालताना बसता सुद्धा त्यांना येत नव्हतं. आता कशी कंडिशन तुमची?
सर आता एकदम चांगली आहे.
एकदम काहीच असं वाटतं का तुम्हाला AVN म्हणून? उभं राहून दाखवा. ऍक्च्युली त्याला थर्ड स्टेज आहे आणि एका साईडला सेकंड स्टेज आहे. अशा पेशंट हा अजिबात वॉक चालू शकत नाही. यांना लिम्पिंग सुद्धा नाही. सात दिवसापूर्वी लिम्पिंग पण होतं, मांडी पण मारता येत नव्हती आणि अतिशय ते बसू उठू शकतात. म्हणजे आयुर्वेदात जर प्रॉपर तुम्ही लवकर आले तर खूप चांगला आराम या ठिकाणी पडतो. जर असे कोणी रुग्ण असतील जे AVN ने त्रस्त असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. आणि लवकरात लवकर जर ट्रीटमेंट झाली तरी यांना उशीर झाला होता, एका पायाला थर्ड स्टेज झाली आणि आपण जर अं, जो पेन आहे तो अं, वरतीपासून म्हणजे हिप जॉईंट पासून जर खाली नी पर्यंत येत असेल तर विलंब न लावता एम आर आय जर तुम्ही केला आणि पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये जर आले तर आणखी त्याची जे प्रोग्रेस आहे, प्रोग्नोसिस ती खूप चांगली होईल आणि आपला जो डॅमेज झालेला बॉल आहे तो लवकर भरून त्या ठिकाणी येईल आणि कुठल्या प्रकारचं ऑपरेशन त्या ठिकाणी लागणार नाही. अशा असंख्य रुग्ण आम्ही या ठिकाणी बरे केलेले आहेत. तरी असे रुग्णांपर्यंत हा जरूर व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद.